पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील रालोआ सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळाची आज वर्षपूर्ती. तिसऱ्या कार्यकाळातही मोदी सरकार बळकट आणि आत्मविश्वासानं कार्यरत. रालोआ सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळाच्या वर्षपूर्तीनिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. भाजपा मांडणार सरकारच्या कामगिरीचा लेखाजोखा. राज्यात आज तिथीनुसार 351वा शिवराज्याभिषेक दिन होतोय साजरा. शिवरायांना अभिवादन करत किल्ले रायगडसह विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनगौरवाचा अनुभव देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज सर्किट अंतर्गत भारत गौरव पर्यटन रेल्वे गाडीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दाखवला हिरवा झेंडा. छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास आणि समृद्ध वारसा जाणून घेण्यासाठी भारत गौरव पर्यटन रेल्वे महत्त्वाची ठरेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारताची दहशतवादाविरोधातली भूमिका आणि पाकिस्तानचे दहशतवादाशी संबंध अधोरेखित करण्यासाठी परदेशी गेलेल्या सातही शिष्टमंडळांना भारताच्या भूमिकेला पाठिंबा मिळवण्यात यश. चालू वर्षाच्या अखेरपर्यंत राज्यातील सर्व सरकारी इमारतींना सौर ऊर्जेवर आणण्याचं उद्दिष्ट. महाऊर्जाच्या नवनिर्मित प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनावेळी मुख्यमंत्र्यांची घोषणा. अमेरिकेत ट्रम्प प्रशासनाच्या इमिग्रेशन धोरणावरून उद्रेक. लॉस एंजलिसमध्ये आंदोलनादरम्यान तणाव. मणिपूरमध्ये सुरक्षा दलांवर प्राणघातक हल्ल्याप्रकरणी NIAकडून 3 सशस्त्र दंडखोरांना अटक. 99वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये होणार. अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या बैठकीत एकमतानं निर्णय. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत यान्निक सिनरवर मात करत कार्लोस अल्कराजनं पटकावलं पुरुष एकेरीचं विजेतेपद. आणि तैवान खुल्या ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताची धावपटू विथ्या रामराजसह भालाफेकीत रोहित यादव यांची सुवर्णपदकाला गवसणी. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे.